अध्यक्ष महोदय, माझ्या संगमनेर मतदारसंघात मागील आर्थिक वर्षामध्ये पीडब्ल्यूडीची बरीच विकास कामं रखडत आहेत. शासन जर पैसा खर्च करणार आहे तर ठरलेल्या वेळेत कामं सुद्धा पूर्ण होणं अपेक्षित आहे. याला जबाबदार कोण? संगमनेर तालुक्यातील बांधकाम विभागाच्या सुरू असलेल्या विकास कामांना वेळेत पूर्ण न करणाऱ्या अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, माझ्या संगमनेर मतदारसंघात पुणे नाशिक महामार्गावरील संगमनेर बुद्रुक व संगमनेर खुर्द या गावांना जोडणारा जुना पूल हा ब्रिटिशकालीन असून त्या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट होणं सुद्धा गरजेचं आहे. त्या पुलाच्या शेजारी नवीन बांधण्यात आलेल्या पुलाचे लोखंडी गज दिसून येत आहे. या पुलाचे तसेच तालुक्यातील सर्व पुलांचे राज्यातील सर्व पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करून पुनर्बांधणी किती दिवसात करणार?
अध्यक्ष महोदय, मी आता स्ट्रक्चरल ऑडिटच्या बद्दल आणि पुलाची राज्यातल्याच पुलाची माहिती दिली आहे. त्याचबरोबर संगमनेरचा पण जो काही ब्रिटिशकालीन पूल आहे तो पण याच्यामध्ये जे आपण सोळा हजार पूल जे आहेत ते ह्याच्यामध्ये त्याचं पण आहे आणि त्याचं पण स्ट्रक्चरल ऑडिट करून जे काही अ, दुरुस्ती किंवा नवीन, समजा स्ट्रक्चरल ऑडिट करून अध्यक्ष महोदय दुरुस्त होत नसला आणि तो वाहतुकीला योग्य नसला तर त्या ठिकाणी नवीन पूल बांधण्याचा पण अ, निर्णय आणि प्रक्रिया ही विभागाकडनं केली जाईल. त्याचबरोबर.